नमस्कार मित्रांनो, हर हर महादेव. तर तुम्हाला बघायची आहे आळूची पानाची वडी, तर मी कशी तयार करते सांगते मी तुम्हाला, ठीक आहे. ते नाही का बेसन घेतली आणि तांदळाचं पीठ, तिखट, मीठ, हळद आणि थोडं ऑइल टाकलं चवीसाठी. आणि मग नंतर सगळं हे आपण नाही का मिश्रण करून याला मी भिजवलं. हे बघा एवढं म्हणजे असं ठेवावी लागते, खूप म्हणजे ओलं पण नाही, खूप पातळ पण नाही आणि खूप घट्ट पण नाही, जसे आपल्याला वडी बनवता येईल ना तशी. तर हे बघा मी याला मिश्रणला मी तयार केली आहे, पूर्ण कंप्लीट झाला आहे मिश्रण आणि मला करायचे आहे आळूच्या पानाची वडी. तर मित्रांनो बघा तुम्ही नक्कीच व्हिडिओ पूर्ण बघायचा, व्हिडिओ बघायला विसरू नका, तुम्हाला नक्कीच समजेल की कशी करायचं. तर हे आहे पान, हे कशा तुम्हाला माहीत आहे ना अळूचे पान आहे म्हणून. तर आम्ही हे गोंदियावरून आणले, नागपूरला नाही मिळत मला. हे बघा तर हे घ्या पीठ आणि हे पान. तर बघा ह्या पानाला मी अशी लावते, कसं लावायचं ते पण तुम्ही समजून घ्या आधी. आणि तुम्हाला वडी खायची असेल तर नक्कीच या, असं लावायचं पूर्ण, ठीक आहे. ह्या पानाला सॉरी थोडं पाटला, कोवळे पानं असतात ना आता पावसाळ्याचे, मग याला नाही का हा पान असं थोडं उलट करून इथं चिपकवायचं. तर मला तर खूप आवडतात ह्या वड्या, तुम्हाला आवडतात की नाही तर व्हिडिओ तर पूर्णच बघाल. हे कोवळे पान आहेत ना त्याच्यामुळे थोडं फाटून जाते पीठ लावताना याला. असं असं लावायचं पूर्ण पसरट. मी दोन पानं तरी घेते, कारण की हे बघा एरोप्लेन आला आहे आमच्याकडे, त्याचा आवाज आहे चालूच राहते सायंकाळी. आणि हे बघा हे असं लावलं पूर्ण, मग याला थोडं असं पलटवायचं इकडून.
मित्रांनो, आमच्याकडे अशा वड्या करतात आळूच्या पानाचं, तुमच्याकडे कशा करतात?
तर तुम्ही जसं जेवढ्या वड्या जेवढ्या वड्या पाहिजे असतील ना तेवढ्या वड्या करायची असेल तर त्याप्रमाणे आपण पीठ घ्यायचं, त्याप्रमाणे आपण तिखट मीठ घ्यायचं.
थोडं इकडं असं कर ना.
पण माझ्या कशा वड्या मला जास्त करायच्या आहेत त्याच्यामुळे मी जास्त प्रमाणात घेतली आहे सगळं मात्रा, तिखट मीठ हळद वगैरे हे सगळं. आणि मग ते बाकीचं जसं टाकायचं आहे तर आपल्याला आपण ते फ्राय करून त्याच्यानंतर टाकावं लागते. जिरा, मोहरी, कढीपत्ता, कांदे, टमाटर. हे बघा पलट कशी करायची बघा.
झाली कंप्लीट वडी, झाली माझी वडी.
आता मी दुसरं पान घेत आहे. हे बघा, आणि त्याचप्रमाणे अगदी जसं पहिल्या पहिली वडी तयार केली ना तशीच दुसरी वडी पण तयार करत आहे. आणि मग व्हिडिओ थोडी फास्ट केली मित्रांनो, कारण की तुम्हाला मग खूप लांब होऊन जाईल ना, बघायला पण कंटाळा येईल, नको आल्या पाहिजे ना, म्हणून मग मी अशा प्रकारे पूर्ण सगळ्या पान घेऊ घेऊ जशा जेवढ्या वड्या करायच्या होत्या ना मला तेवढ्या वड्या मी केल्या. हे बघा कशा झाल्या माझ्या वड्या छान. आणि मग त्याच्यानंतर मला स्टीम द्यायचं होतं, तर कुकरमध्ये कसं आपलं गॅसची पण बचत होते ना, म्हणून मी कुकरमध्ये एक चमचा ऑइल टाकलं. त्याच्यानंतर नाही का ग्लासमध्ये पाणी घेऊन ग्लासमधलं पाणी तिथं त्याच्यामध्ये कसं खाली म्हणजे चिपकायला लागायला नको पाहिजे ना वड्या, म्हणून त्याच्यासाठी ते ऑइल टाकावं लागते. आणि मग हे आपण ग्लासभर पाणी टाकायचे त्याच्यामध्ये, तर ते शिजायला पण पूर्ण थोडं स्टीमसाठी आपल्याला पाणी लागतेच ना, म्हणून ते पाणी टाकावं. आणि त्याच्यानंतर मी एक एक वड्या अशा उभ्या ठेवायच्या आणि त्याच्यानंतर मग मी पूर्ण झाकण लावून दिली, सगळ्या वड्या झाल्या. आणि मग गॅसवर ठेवलं, लगेच दोन सिटीमध्ये माझ्या वड्या तयार झाल्या. आणि ह्या बघा
ए मम्मी, तू काय करताय?
अगं मी अळूच्या पाण्याची वडी नाही बनवली का? बघ मी तिला फ्राय करत आहे आणि हे बघ किती छान झाले आहेत. बघा मित्रांनो, या खायला एकदम क्रंची वड्या झाले आहे, खूप छान. तर हे बघा, हे बघा आणि किती छान झाल्या,
अगदी कुरकुरीत वड्या झाल्या होत्या मित्रांनो.
एक मिनिट.
तर तुम्हाला माझी वडी बनवण्याची पद्धती ही अगदी सोपी वाटली की नाही?
वाव,
नक्कीच तुम्ही व्हिडिओ बघून व्हिडिओला लाईक करा, कमेंट करायला विसरू नका.
अशा खमंग अशा वड्या छान तयार झाल्या. तर बघा मित्रांनो, तर नक्कीच या खायला.
या पटापट, कहीं देर ना हो जाए, कहीं देर ना हो जाए. बाय.